नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज पंचवीस नोव्हेंबर सायंकाळचे साधारणतः पावणे सात वाजले आहेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. त्यापूर्वी राज्यातील जर थंडी पाहायला गेलं तर संपूर्णतः गायब झालेली आहे थंडी आणि सर्वात कमी तापमान जेऊर येथे तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालेलं आहे. आणि सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहू शकता की बऱ्याच ठिकाणी तापमान चार ते सहा अंश सेल्सिअसपर्यंत वाढ झालेली दिसते. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात, विदर्भाकडे ही तापमान साधारणतः दोन तीन अंश सेल्सिअसने पाहायला मिळत आहे. आणि येत्या काळातही थंडी पडण्याची शक्यता नाहीच आहे, कारण राज्याकडे पूर्वेकडचे वारे येत आहेत बंगालच्या उपसागरावरून, त्यामुळे या ठिकाणी बाष्प आहे, ढग थोडी निर्मिती होते आणि त्यामुळे थंडी ही नाहीशीच राहील. त्यासोबतच बंगालच्या उपसागरामध्ये सुरुवातीला हवामान विभागाने सांगितलेलं की मलाक्काच्या सामुद्रधुनीच्या जवळ एक काल तीव्र कमी क्षेत्र होतं, त्याचं डिप्रेशन होईल, त्याचं चक्रीवादळ बनेल असा अंदाज होता. पण आत्ता ताज्या अपडेटनुसार हवामान विभागाने सांगितलं आहे की ही जी काही सिस्टीम आहे ही डिप्रेशन झाली, मात्र याचं पुढे डीप डिप्रेशन होऊ शकतं, पण चक्रीवादळ बनण्याचा अंदाज हा आता हवामान विभागाने मागे घेतलेला आहे. त्यासोबत आपणही कालसुद्धा तोच अंदाज दिला होता. बाकी श्रीलंकेजवळची जी सिस्टीम आहे त्या ठिकाणी कमदाबाद क्षेत्र तयार झाले, त्याचं पुढे तीव्र कमदाब होईल असं सुद्धा हवामान विभागाने कळवलेलं आहे. आणि साधारणतः ही सिस्टीम कदाचित डिप्रेशन डीप डिप्रेशन बनून तमिळनाडू किनारपट्टीच्या जवळून जाण्याचा अंदाज आहे. आणि जर वातावरण जास्तच अनुकूल झालं तर त्या ठिकाणी चक्रीवादळ सेन्यारसुद्धा पाहायला मिळू शकतं, पण त्याबाबत अजून स्पष्टता नाही. उद्या परवापर्यंत अजून जास्त स्पष्टता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. बाकी त्याचा विशेष प्रभाव नाही राज्यात, मात्र पूर्वेकडचे वारे वाहत आहेत, त्यामुळे काही अंशी ढगाळ वातावरण मध्य महाराष्ट्राच्या पट्ट्यामध्ये पाहायला मिळेल. पावसाचा अंदाज नाहीये, कोरडं वातावरण राहील आणि थंडीसुद्धा राज्यात काही विशेष पाहायला मिळण्याचा अंदाज नाहीये. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.